रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
जत तालुक्यातील गावनिहाय मतदान जनजागृती करण्यासाठी सेविकांना जत येथे मार्गदर्शन करण्यात आले. गावनिहाय मतदान जनजागृती करण्यासाठी अंगणवाडी सेविकांना जत येथे पंचायत समिती सभागृहात मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी श्रीमती शकुंतला निकम, बाल विकास प्रकल्प अधिकारी, तालुका जत, श्रीमती निर्मला पेंदोर, श्रीमती शीला मुधोळ, पर्यवेक्षिका यांनी घरोघरी सर्व अंगणवाडिका सेविका व मदतनीस यांनी भेटी देऊन सर्व मतदार व्यक्तींना मतदानाचे महत्त्व पटवून द्यावे व गावनिहाय रॅली काढून दिनांक 7 मे 2024 रोजी सर्वांनी मतदान करण्याबाबत यावेळी मार्गदर्शन करण्यात आले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.